मी पण यंदा वारीला जाईन असा हट्ट धरणारा एकवीस वर्षीय युवक नीरा नदीत स्नान करताना वाहून गेला. त्यानंतर आजीने एकच टाहो फोडला. कशापायी तू वारीचा हट्ट केलास रे बाळा, आता मी घरी एकटीच जाऊ का, माझ्या लेकीला काय उत्तर देऊ, असे हुंदके देत रडणाऱ्या त्या आजीकडे पाहण्याशिवाय वारकऱ्यांच्या हातात काहीच नव्हते. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावातील रहिवासी प्रयागाबाई प्रभाकर कराबे या नातवासह वारीसाठी आल्या होत्या. प्रयागाबाई कराबे यांच्यासोबत लेकीचा लेक आला होता. गोविंद कल्याण फोके, वय वर्ष वीस, राहणार झिरपी असे त्याचे नाव. नीरा नदीत स्नान करताना तो वाहून गेला. गोविंद यंदाच्या वारीत पहिल्यांदाच सहभागी झाला होता. गोविंद हा प्रयागाबाईची लेक नर्मदा कल्याण फोके यांचा एकुलता एक मुलगा. तीन महिन्यापूर्वी लग्न झालेल्या बहिणीने यापूर्वी अनेकदा पंढरपूरची वारी केली आहे. मीही यंदा वारीत जाईन असा हट्ट गोविंदने केला होता. फोके परिवारामधील सर्वजण शेती करतात. अठरा जूनपासून श्री देवराबुवा हदगावकर दिंडी क्रमांक बारा संत तुकाराम महाराज पालखी रथामागे तो सहभागी झाला होता. एकविसीचा गोविंद अतिशय उत्साही होता. गोविंद व आजी दोघे संत तुकाराम महाराज पालखीत सहभागी झाले. तो रोजच्या भजन कीर्तनात उत्साहाने सहभाग घ्यायचा. रात्री उशिरापर्यंत सर्वांसमोर नाचायचा. अकलूजजवळच्या सराटी गावाजवळ नीरा नदीत मंगळवारी पहाटे सकाळी स्नान करताना नदीच्या बोऱ्यात सापडून त्याचा करुण अंत झाला. त्याचा मृतदेह नदीच्या प्रवाहासोबत वाहून गेला. नदीत वाहून जाणाऱ्या आपल्या नातवाकडे पाहून त्याच्या आजीने एकच टाहो फोडला. टाहो फोडणाऱ्या आजीचा आवाज ऐकून पुलावरून जाणाऱ्या वारकऱ्यांचे पाय थांबले. त्यांचेही डोळे पाणावले. गोविंद हा पहिल्यांदाच वारीत सहभागी झाला होता. गोविंदची ही वारी पहिली आणि शेवटची ठरली. कशापायी तू वारीचा हट्ट केलास रे बाळा, आता मी घरी एकटीच जाऊ का, माझ्या लेकीला काय उत्तर देऊ असे हुंदके देत रडणाऱ्या त्या आजीकडे पाहण्याशिवाय वारकऱ्यांच्या हातात काहीच नव्हते. सहा वाजेच्या दरम्यान नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेल्या आपल्या नातवाचा मृतदेहही दिसेना. त्यामुळे आजी एकटीच हुंदके देत नदीच्या किनारी बसून राहिली. प्रशासनालाही मृतदेह शोधण्यास काढण्यास अपयश आले आहे. त्यांची दिंडी क्रमांक बारामधील वारकरी संतापले. रस्ता रोको आंदोलनाला सुरुवात केली. अर्धा तासाहून अधिक वेळ त्यांनी रस्ता रोको धरला. घटनास्थळी पोलीस अधिकारी दाखल झाले. मृतदेह शोधून काढण्याचा शब्द दिल्यानंतर वारकरी रस्त्यावरून उठले आणि पुढच्या प्रवासाला निघाले. दिंडी क्रमांक बारामधील काही वारकरी त्या रडणाऱ्या आजीसोबत थांबलेले आहेत. या घटनेनं मात्र संपूर्ण दिंडीमध्ये दुःख पसरलं होतं. या सोहळ्यामधील वारकरी देखील ढसाढसा रडताना दिसले. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा.